मन शुद्ध असेल तर बिसलरी गटार वाटेल, मनसे सोडल्यानंतर महाजनांची राज ठाकरेंवर पहिली टीका. मनसेची बाजू भक्कमपणे मांडणाऱ्या प्रकाश महाजन यांनी काही महिन्यांपूर्वी मनसेला जय महाराष्ट्र केला. माझं थोडं वय वाढलं आणि काही गोष्टी मनाविरुद्ध घडतात, त्यामुळे मी थांबायचं ठरवलंय. माझा बाकी कोणावर राग नाही असं त्यांनी पक्ष सोडल्यानंतर म्हटलं होतं. मात्र आज पहिल्यांदाच त्यांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून राज ठाकरेंवर घणाघाती टीका केलेली आहे. rajthackeray यांनी हिंदुत्वाचा व्यापक दृष्टिकोनातून विचार करावा आणि त्यांनी हिंदुत्वाचा मुद्दा का सोडला कळत नाही असं म्हणत पहिल्यांदाच मनसे प्रमुखांना लक्ष्य केलं. गंगेतील स्नान आणि पाण्याच्या मुद्द्यावर जाहीर व्यासपीठावरून राज ठाकरेंनी मांडलेल्या भूमिकेचा व्हिडिओ दाखवत प्रकाश महाजनांची थेट मनसेवर टीका झाली. मन शुद्ध नसेल तर बिसलेरीच्या पाण्याची आंघोळ देखील गटारीच्या पाण्याची वाटू शकते असा खोचक टोला लगावला. नरेंद्र मोदी देशात आल्यानंतर हिंदूंकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा झाला आहे, पण उद्धव ठाकरे यांनी ब्राह्मण समाजाला चिडवण्यासाठी टीका केली. बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा वारसा eknathshinde पुढे घेऊन जात आहेत. शरीरावर चिकटलेल्या त्वचेसारखं राज ठाकरेंचं हिंदुत्व अशी व्याख्या मी केली. मात्र आता महानगरपालिकेतील मतांसाठी राज ठाकरेंनी मवाळ भूमिका घेतली, अशा शब्दात प्रकाश महाजन यांनी राज ठाकरेंवर घणाघाती टीका केली आहे.